नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये वांग्याच्या झाडाला फळ नाही फूल नाही यासाठी आज व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण वॉच करा आणि कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. अशा सिक्रेट माहिती आज या व्हिडिओत आपण देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या वांगे पिकाला फूल नाही फळ नाही, तर त्यासाठी आपल्याला काय नियोजन करावं लागेल, तर हे व्हिडिओत आज आपण बघणार आहोत. जिथे आपण फवारणी घेऊन चांगलं आपल्या वांगे या पिकाला फुलधारणा फळधारणा करण्यासाठी अशी एक आपण औषधी सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला हा प्लॉट चांगल्या प्रकारे फूल आहे, चांगले फळं धरलेले आहे. तर आपण जे आपल्या शेती पिकावर जे आपण वापर केला आहे, आपण चांगला अनुभव घेतला आहे आणि आपण आपल्या शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारचं असं सजेशन, कारण की मी बी एक शेतकरी आहे. आपण या चॅनलवर कसलीही फेक माहिती देत नाही, तर आपल्या शेतकरी बांधवाचा कुठेतरी फायदा व्हावा यासाठी आपण व्हिडिओ बनवून राहिलेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्याला वांगी पिकाला आपल्या वांगी पिकाला चांगले फळधारणा फुलधारणा व्यवसायासाठी आपल्याला काय करावे, नियोजन काय करावे लागेल हेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण वापर केला आहे तर आपलं हे आपण आपल्याला दाखवणार आहोत. आपलं हे याला म्हणते बॉन्ड. तर मित्रांनो, हे असं प्लॅन गोट प्रमोटर आहे. जसं आपला मोबाईल पहिलं 2 GB आपण वापरत होतो, आता 3 GB 4 GB आला आहे. तसंच आपलं हे प्लॅन गोल्ड प्रमोटर आहे. हे आपलं 8 GBच्या येथपर्यंत आपलं हे काम करणारं प्रमोटर आहे. हे आता आपलं हे willowood कंपनीचं आहे. आपल्याला मित्रांनो हे इंडिया मार्ट येथं उपलब्ध होऊन जाईल, आपण ऑनलाईन खरेदी करणार तर. तर मित्रांनो, हे असं एक प्लॅन ग्रोथ प्रमोटर आहे. याचा वापर करून आपण आपल्या वांगी पिकावर चांगली फलधारणा फुलधारणा करू शकता. आपल्या या प्लॉटला वांगीच्या चांगली फलधारणा फुलधारणा होणार आणि आपण याचा उपयोग करून आपल्याला तोडाला कंटाळा येऊन राहिलेला आहे, एवढी फलधारणा फुलधारणा होत आहे याच्यामुळे. हे चांगलं असं प्लॅन ग्रोथ प्रमोटर आहे मित्रांनो. याचे आपण हे 30 ग्रॅमचं आहे, तर याचे 6 पंप 20 लिटरच्या पंपासाठी होऊन जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, धन्यवाद.